नमस्कार मित्रांनो, गोल्डन स्टोरीजमध्ये आपलं स्वागत आहे. गोल्डन स्टोरीजमध्ये आजची स्टोरी आहे चांदण्यांच्या सावलीतलं घर. एका लहानशा डोंगराळ गावात हिरव्यागार झाडांनी वेढलेलं एक जुनं घर होतं. त्या घराचं नाव गावकरी प्रेमानं चांदण्यांचं घर असं म्हणायचे. रात्री जेव्हा चंद्र पूर्णपणे उगवायचा तेव्हा त्या घराच्या अंगणात चांदण्यांची सावली नाचायची. आणि म्हणतात ना, जो त्या सावलीत शांतपणे बसतो त्याचं मन हलकं होतं आणि झोप गोड लागते. त्या घरात राहत होती आजी सुलोचना आणि तिचा 8 वर्षाचा नातू आरव. दररोज रात्री जेवण झाल्यावर आरव आजीजवळ येऊन बसायचा. आजी, आज गोष्ट सांग ना, तो डोळे चोळत म्हणायचा. आजी हसून त्याच्या डोक्यावरून हात फिरवायची. गोष्ट नाही रे, आज आपण आठवण ऐकूया. आरवला कळायचं नाही, पण आजीच्या आठवणी म्हणजेच गोष्टी असायच्या. त्या आठवणींमध्ये नदी असायची, पक्षी असायची आणि खूप शांतता असायची. एक रात्री आरवने विचारलं, आजी, आपल्या घराला चांदण्यांचं घर का म्हणतात? आजी थोडा वेळ शांत राहिली. मग म्हणाली, खूप वर्षापूर्वी या घरात एक थकलेला प्रवासी आला होता. त्याच्या डोळ्यात झोप नव्हती, मनात शांती नव्हती. आजीचा आवाज हळूहळू संथ होत गेला. मी त्याला अंगणात बसायला सांगितलं. चंद्रप्रकाश पडत होता. तो बसला, डोळे मिटले आणि पहिल्यांदा शांत झोपला. तेव्हापासून हे घर थकलेल्या मनांसाठी आहे. त्या रात्री आरवला झोप लागत नव्हती. तो बाहेर अंगणात येऊन बसला. चंद्रवर हसत होता. झाडांची पानं हलकेच सळसळत होती. वारा कुजबुजत होता, जसं कुणीतरी लोरी गाते. आरवने डोळे मिटले. त्याला वाटलं आपलं मन हळूहळू हलकं होतंय. दिवसभराचे विचार विरघळतायत. झोपेत आरव एका जंगलात गेला. ते जंगल भयानक नव्हतं, ते शांत होतं. झाडं हळू आवाजात बोलत होते. नदी गुणगुणत होती. पक्षी कुजबुजत होते. एका झाडानं आरवला विचारलं, तू थकला आहेस का? आरव म्हणाला, थोडासा. झाड हसून म्हणालं, मग इथे थांब. त्या जंगलात कुणी घाई करत नव्हतं, कुणी आरडाओरडा करत नव्हतं. सगळं संथ, सगळं सौम्य. आरवला कळलं, शांतता म्हणजे काही मिळवणं नाही, तर काही सोडून देणं आहे. भीती सोडून देणं आहे, घाई सोडून देणं आहे, चिंता सोडून देणं आहे. हळूहळू स्वप्न विरघळलं. आरवच्या कानावर पक्ष्यांचा आवाज आला. तो जागा झाला. पहाट झाली होती. आजी अंगणात बसली होती. आरव धावत तिच्याकडे गेला. आजी, मला खूप छान स्वप्न पडलं, तो म्हणाला.
आजी हसली, स्वप्न नाही रे, ती तुझ्या मनाची विश्रांती होती. त्या रात्रीपासून आरवला झोप यायला लागली. तो जाणून गेला, झोप येण्यासाठी अंधाराची भीती नको, शांततेची मैत्री हवी आहे. आणि आजही त्या चांदण्यांच्या सावलीतलं घर थकलेल्या मनांना गोड झोप देतं. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून सांगा. स्टोरी आवडली असेल तर अशाच नवनवीन स्टोरीसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.